शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण भामरे गावातील प्रगतशील शेतकरी शेतात आलो आहे. त्यांनी केळीची लागवड केलेली आहे. तर आज त्यांचा 5 महिन्याचा बाग झालेला आहे. आज आपण त्यांची प्रतिक्रिया काय आहे बुवा आणि बागाचं नियोजन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आता त्यांनी मायक्रोरायझाचंही ॲप्लिकेशन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस त्यांनी फॉस्फरिक ॲसिडही सोडलेलं होतं. तर तो रिझल्ट कसा आहे, त्याच्यानंतर बागेची कंडिशन आजच्या कंडिशनला कशी आहे बुवा, ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, आपलं नाव?
माझं नाव पवन पवार.
तर दादा, आज तुमच्या बागाला किती दिवस झालेले आहे?
आता 5 महिने कंप्लीट झाले. 1 तारखेला 6वा महिना स्टार्ट झाला.
तुम्ही आता फॉस्फरिक ॲसिडही सोडलेलं होतं, याला चांगल्या प्रकारे रिझल्टही आलेला आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर आता काय सोडलेलं आहे तुम्ही आता?
आता त्याला मायक्रोरायझा सोडलेला आहे.
कसं ॲप्लिकेशन केले तुम्ही मायक्रोरायझाची?
एक 250 ग्रॅम मायक्रोरायझा घेऊन रात्रभर गुडाच्या पाण्यात भिजवून आणि दुसऱ्या दिवशी दिले.
दिलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी मायक्रोरायझा सोडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे बागही त्यांचा बनलेला आहे. आता बागाची कंडिशन कशी आहे तीही पाहणार आहोत आपण. अशा पद्धतीने पूर्ण असं बुंदे आता बनायला सुरुवात झालेली आहे चांगल्या प्रकारे. हां.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण जी केळीची बाग पाहता तर ही आता 5 महिन्याची कंप्लीट झालेली आहे. 6वा महिना आता 1 तारखेपासून चालू होणार आहे. तर आजच्या कंडिशनला बागची क्वालिटी ही A1 क्वालिटीची आहे आणि अजून याला निसवाडला 2 महिने वेळ आहे. 2 महिन्यात अजून चांगलं व्यवस्थित ट्रीटमेंट करून बाग आपली 1 नंबर क्वालिटीची बनेल.
म्हणजे तुमचं बेण्याचं आहे तरी पण अशा कंडिशनला बाग एक नंबर आहे बुवा.
हो, एक्याचा खोड आहे.
हं. तर शेतकरी मित्रांनो, पुढचंही नियोजन आपण कंटिन्यू टाकत राहतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.